तेव्हा मुख्य याजक यहोशवा हा परमेश्वराच्या दिव्यदूतासमोर उभा आहे व त्याचा विरोध करण्यासाठी सैतान त्याच्या उजवीकडे उभा आहे असे त्याने मला दाखवले. मग परमेश्वर सैतानास म्हणाला, अरे सैताना, परमेश्वर तुला धमकी देवो, यरूशलेम आपलीशी करणारा परमेश्वर तुला धमकी देवो, हा अग्नीतून काढलेले कोलीत नव्हे काय? हा अग्नीतून काढलेले कोलीत नव्हे काय? कोलीत या शब्दाचा अर्थ काय? बरोबर, विस्तव, अग्नीतून काढलेलं एक विस्तव, ह्याचा अर्थ कोलीत. आज आपण एका वेगळ्याच क्रांतीबद्दल शिकणार आहोत. आजच्या ज्या क्रांतिकारकबद्दल आपण शिकणार आहोत त्याचं नाव आहे John Wesley. Samuel Wesley आणि सुझॅना वेस्ली हे एक दाम्पत्य होतं जे इंग्लंड नावाच्या शहरात राहत होतं. आणि सॅम्युअल वेस्ली नावाचा हा जो व्यक्ती आहे हा इंग्लंडमध्ये एक पाळक होता. सुझॅना वेस्ली ही देखील एक पाळकाचीच मुलगी होती आणि ह्यांना एकत्र 15 लेकरं झाली, ज्यांच्यापैकी 9 जिवंत राहिली आणि या 9 लेकरांपैकी एक म्हणजेच जॉन वेस्ली. सुझाना वेस्ली ही पाळकाची मुलगी असल्यामुळे त्यांना आपल्या लेकरांना योग्य ते स्पिरिच्युअल शिक्षण, योग्य ते आध्यात्मिक शिक्षण देणं हे आधीपासूनच ठाऊक होतं. आणि म्हणूनच लेकरांना लहान असतानापासून त्यांनी एकदम कठोररित्या त्यांना आध्यात्मिक शिक्षण, परमेश्वराबद्दलचं ज्ञान हे त्यांना दिलं. लहानपणापासूनच, 5 वर्षाचे असल्यापासूनच मुलांना शास्त्र वाचणं, त्यातली वचनं पाठ बोलून दाखवणं, शास्त्र हे लॅटिन आणि ग्रीक ह्या भाषेत वाचणं, याबद्दल संपूर्ण शिक्षण हे त्यांची आई म्हणजेच सुझाना वेस्ली यांनी दिली. हा जो कालखंड आहे साधारण 1700 वर्षापर्यंत आपण आलेलो आहोत. 1700 जो साल आहे तेव्हाच आपण हे वृत्तांत वाचत आहोत. आणि ही सुझाना वेस्ली जी होती ती आपल्या सर्व लेकरांना पडताळून पाहायची जेवण देण्याआधी की ह्यांचं जे आजचं नेमलेलं वचन आहे हे पाठ आहे का नाही, आजचं नेमलेलं स्तोत्र जे आहे ते पाठ आहे का नाही. आणि जर पाठ नसलं तर दुपारचं जेवण त्यांना मिळत नसायचं.
संध्याकाळच्या जेवणासाठी त्यांना वाट पाहावी लागायची आणि मग जर तुम्ही पुन्हा ते बोलून दाखवलं तर तुम्हाला पुढचं जे आहे तुमचं अन्न ते दिलं जायचं. म्हणजे अशा प्रकारे आध्यात्मिक शिक्षण देणं आणि आईची जी भूमिका आहे ती पार पाडणं हे आपल्याला सुझॅना वेस्ली हिच्याकडनं पाहायला मिळतं. आणि या शिकवणीचा किती मोठा मोलाचा वाटा, मोठा एक जो प्रभाव आहे तो जॉन वेस्लीवर पडला हे आपल्याला पुढे त्याच्या स्टोरीमधनं, त्याच्या कहाणीमधनं आपल्याला समजायला मिळतं. जेव्हा हे सर्व लहान होते, जे लेकरं आहे ते लहान होते आणि ते पार्सनेजमध्ये राहत होते, कारण की त्यांचे वडील जे सॅम्युअल वेस्ली आहे ते पाळक होते, तर त्या अर्थी त्यांना पार्सनेज मिळालेलं. त्या पार्सनेजला आग लागली आणि त्यांना लवकर कळालं म्हणून बरं झालं. सगळेजण बाहेर धावत आले आणि सुझॅना वेस्ली तिच्या लेकरांना मोजतीये, 1 आहे, 2 आहे, 3 आहे. तिने सर्व मोजले, 8 लेकरं तिला दिसली. कोणीतरी यामध्ये नाही आहे तिला कळलं. आणि तिने पुन्हा मोजल्यानंतर तिला कळलं जॉन दिसत नाहीये. सर्व हाहाकार माजला, सर्वजण जवळपास आरडाओरडा करू लागले की जॉन दिसत नाहीये, जॉन दिसत, जॉन कुठे आहे? आणि तेवढ्यात त्या धगधगत्या अग्नीतून एक लहान लेकराचा आवाज वरच्या फ्लोअरवरून ऐकू आला. तिकडचे जे जवळचे लोक होते, जे त्या चर्चला नेहमी येणारे लोक, आसपास राहणारे होते, ते आले आणि त्यांच्यापैकी एकानीच शिडीवर चढून जॉन वेस्लीला बाहेर काढलं. परंतु तोपर्यंत सुझॅना वेस्ली आणि सर्व लेकरं काय करत होते माहिती आहे? ते गुडघ्यावर जाऊन प्रार्थना करत होते, कारण की त्यांच्या हातात अजून काहीच नव्हतं. हतबल झालेले लोक होते, गुडघ्यावर जाऊन ते प्रार्थना करत होते. आणि तेव्हा सुझॅना वेस्लीने एक वाक्य बोललं आणि ते म्हणजे, माझ्या लेकराला जर तू वाचवलं तर मी ह्याला तुझ्या कार्यासाठी समर्पित करेल. आणि तिने तिचं वचन पाळलं. जॉन वेस्लीला तिने पुढील पाळकीय शिक्षणासाठी पाठवलं. पाळकीय शिक्षण त्यांनी अशा ठिकाणी घेतलं आणि अशा व्यक्तीकडून घेतलं ज्यांनी त्याला पद्धतशीर कसं शास्त्राभ्यास करावा, पद्धतशीर कसं आपण भक्ती करावी याबद्दल त्याला अधिक शिक्षण दिलं. जॉन किंग नावाचे हे व्यक्ती होते आणि त्यांनी जॉन वेस्लीला संपूर्ण पाळकीय प्रशिक्षण दिलं. हे करून पुढे त्यांच्या वडिलांना, म्हणजे जॉन वेस्ली त्याच्या वडिलांना पुढे जाऊन हातभार लावतो. त्यांना एक छोटंसं गाव होतं, व्रूट नावाचं शहर जवळपास इंग्लंडमध्ये होतं, तिथे जाऊन सॅम्युअल वेस्ली यांनी पाळकीय सेवा केली आणि ते शहर लांब असल्यामुळे आपल्याबरोबर त्यांनी जॉन वेस्ली ह्याला देखील नेलं. त्यांनी आपल्या पित्याला याजकीय सेवेमध्ये मदत केली. आता हे सगळं चालू असताना त्याचाच भाऊ चार्ल्स वेस्ली यांनी त्याचं जे मूळ शहर होतं तिथे एक संघटना स्थापन केली आणि त्या संघटनेला नाव होली क्लब, म्हणजे पवित्र संघटना असं नाव दिलं. आता या संघटनेत हे लोक काय करायचे? आता हे जे गट आहे, युवक संघ जो आहे, ह्यामध्ये भरपूर लोकांनी आपलं नाव दिलं होतं आणि ह्यामध्ये दररोज 6 ते 9, संध्याकाळी 6 ते 9 सगळ्यांनी भेटायचं, प्रार्थना करायची, वचनं वाचायचे, लॅटिन आणि ग्रीक या भाषेंमध्ये शास्त्राचा अभ्यास करायचा. आपल्या रोजच्या जीवनामध्ये 6 ते 9 सोडून आपण जे इतर ठिकाणी आपल्या कामाच्या ठिकाणी किंवा आपल्या शिक्षणाच्या ठिकाणी जेव्हा जातो तेव्हा प्रार्थनेसाठी वेगळा वेळ काढायचा. दिवसातनं 2दा प्रार्थना करायची. चर्चमध्ये जरी वर्षातनं 3दा, तेव्हा वर्षातनं 3दा प्रभुभोजन व्हायचं. जरी तसं असेल तरी आपण रोज भेटून दर आठवड्याचं प्रभुभोजन घ्यायचं. बुधवार आणि शुक्रवार, बुधवार आणि शुक्रवार उपवासाचा दिवस आहे आणि तो दिवस वेगळा ठेवायचा, पवित्र असा ठेवायचा. जे कैदी आहेत, जवळच्या जेलमध्ये जे कैदी आहेत त्यांना जाऊन भेटायचं, त्यांची विचारपूस करायची, त्यांना ख्रिस्ताबद्दलची सुवार्ता सांगायची. दररोज आत्मपरीक्षण करायचं, पाप कबुली करायची, एकमेकांमध्ये गट निर्माण करायचे आणि एकमेकांची जबाबदारी घ्यायची. इतकंच काय, जॉन वेस्लीनी सर्वांच्या आत्मपरीक्षणासाठी एक लिस्ट तयार केली. लिस्ट म्हणजे एक क्रम त्याने तयार केला. तो क्रम असा की तुम्ही 7 वाजता उठता, 7 ते 8 ह्याच्यामध्ये परमेश्वराशी तुम्ही किती एकनिष्ठ आहात, परमेश्वरावरची तुमची भक्ती किती तीव्रतेची आहे, याला 1 ते 9 यामध्ये मोजायचं आणि तसं फुल्ली मारायची. 8 ते 9 यामध्ये तुम्ही परमेश्वराशी किती एकनिष्ठ आहात, किती तुम्हाला टेम्पटेशन झाले आणि त्यांना किती तुम्ही पार केला, परमेश्वराची कृपा तुमच्यावर किती झाली, तुम्ही परमेश्वराशी किती निगडीत आहात. 8 ते 9 याच्यामध्ये तुम्ही किती निगडीत आहात, 1 ते 9 या तीव्रतेमध्ये तुम्ही तुमची फुल्ली मारा. असं दिवसभराचं 8 ते 9, 9 ते 10, 10 ते 11 अशी एक लिस्टच त्यांनी तयार केली. अशा प्रकारे परमेश्वराच्या भक्तीसाठी एक पद्धतशीररित्या आपण भक्तिक्रम आपल्या रोजच्या जीवनात, फक्त रविवारची भक्ती असं नाही, आपलं जीवन हेच एक भक्तिक्रम आहे असं सांगणारा आणि अशाबद्दल लोकांना प्रोत्साहन देणारा असं व्यक्तिमत्व म्हणजेच जॉन वेस्ली.
पण ह्यासाठी जॉन वेस्लीला भरपूर थट्टा आणि भरपूर अवहेलना सहन करावी लागली, कारण ह्या लोकांना त्यांच्या त्यांच्या जी कम्युनिटी आहे, ऑक्सफोर्ड कॉलेज जे आहे तिकडे हे सगळं चाललेलं, तिकडे हे भरायचं. का? कारण की ऑक्सफोर्ड कॉलेज इथे जॉन वेस्लीला एक शिक्षक म्हणून एक पदवी देण्यात आलेली आणि म्हणून त्याला स्वतःची रूम होती. त्या रूममध्ये सर्व भेटायचे आणि त्या रूममध्ये त्यांच्या युवक संघाचं कार्य, पवित्र शास्त्राचं शिक्षण हे सर्व सर्व त्या रूममध्ये चालायचं. तेव्हा तिकडचे जे लोक होते, जे कदाचित ख्रिस्ती इतर असतील, त्या लोकांनी जॉन वेस्ली आणि त्याच्या संघाचा फार म्हणजे एक शाब्दिकरित्या फार छळ केला. ते जाताना ते म्हणायचे, बघा पद्धतशीररित्या परमेश्वराची भक्ती करणारे लोक आहे, बघा पद्धतवीर आले, असे म्हणायचे. हे चेष्टेने बोलायचे, थट्टा म्हणून म्हणायचे, बघा पद्धतवीर आले. काही दिवसांनी जॉन वेस्ली एक पत्र लिहितो त्याच्या वडिलांना. तर पत्रात येशू ख्रिस्ताचं जे डोंगरावरील प्रवचन आहे त्यातलं जे वाक्य आहे ते तो लिहितो, नीतिमत्वाकरिता ज्यांचा छळ झाला आहे ते धन्य, कारण स्वर्गाचे राज्य त्यांचे आहे. आनंद करा, उल्हास करा, कारण तुमच्या पूर्वी जे संदेष्टे होऊन गेले त्यांचा त्यांनी तसाच छळ केला. हे तो या कळकळीने अशासाठी लिहितो कारण की या छळामुळे त्यांच्यापैकी एक व्यक्ती जो आहे त्याचं नाव थॉमस होतं, त्याला मेंटल ब्रेकडाऊन झालं आणि त्याला त्याचा प्राण गमवावा लागला. म्हणून त्याला त्या व्यक्तीविषयीची कळकळ वाटली. आपल्या संघाला ख्रिस्तासाठी आपण जे एकनिष्ठ आहोत, अजून आणि अजून त्याला शोधण्याचा झटून प्रयत्न करत आहोत, यासाठी आपल्याला छळ सहन करावा लागतोय, याचा त्याला त्रास झाला आणि त्या कळकळीने तो हे वाक्य लिहितो. आणि त्यांना जे पद्धतवीर हे नाव पाडण्यात आलं, ते पद्धतवीर नाव तो फार अभिमानाने स्वीकारतो. ते लोक थट्टा म्हणून त्याला पद्धतवीर म्हणत होते, परंतु ते नाव तो अभिमानाने स्वीकारतो. पद्धतवीर म्हणजे जे मेथडनी चालतात ते, आणि मेथडनी चालतात त्यांना इंग्लिशमध्ये हे लोक म्हणायचे मेथडिस्ट. आणि जे आपण आज आपल्या आजूबाजूला चर्चेस पाहतो, मेथडिस्ट चर्च हे या जॉन वेस्ली यांनी स्थापलेलं एक चर्चचं एक ऑर्गनायझेशन आहे. त्या पद्धतींना अनुसरणारे जे लोक तेव्हा होते त्यांना मेथडिस्ट असं म्हणण्यात आलं. का? कारण की ते मेथडनी जायचे, पद्धतीने ते भक्तिक्रम त्यांच्या रोजच्या आयुष्यात चालवायचे. आणि अशारित्या एक वेगळीच क्रांती आज आपल्याला बघायला मिळाली. ती क्रांती म्हणजे आपण किती झटून, किती आत्मीयतेने रोजच्या जीवनात आपण परमेश्वरासाठी आपलं आयुष्य हे आयुष्यक्रमण चालवतो आणि किती झटून आपण परमेश्वराचा शोध करतो, त्याच्या निगडीत राहण्याचा किती आपण प्रयत्न करतो, हे जॉन वेस्लीच्या आयुष्यातून आपल्याला शिकायला मिळतं. आमेन.